अमरावती येथील धारणी पोलिसांनी केलेल्या कार्यवाहीमध्ये खुनाच्या आरोपीला मुंबईवरून अटक करून धारणी येथे जेलबंद केले. आरोपीची पत्नी फुलवंती सुनील चव्हाण यांच्या जबानी रिपोर्टनुसार दिनांक 30 नोव्हेंबर 2022ला रात्री 11 वाजता फुलवंतीबाई स्वयंपाक करीत असताना त्यांचे पती सुनील चव्हाण घरी आले. त्यानंतर लगेच फुलवंती यांचे जेठ अनिल चव्हाण हे सुद्धा घरी आले. अनिल यांनी आपला भाऊ सुनील याला त्याच्या अवैध संबंधाविषयी जाब विचारणा केली असता रागाच्या भरात सुनील चव्हाण यांनी अनिल चव्हाण यांची धारदार चाकूने हत्या केली व तेथून फरार झाला. मिळालेल्या माहितीवरून धारणी पोलिसांनी सुनील चव्हाण याला 9 डिसेंबर 2022ला तांत्रिक माहितीचा आधार घेऊन मोठ्या शिताफीने मुंबई येथून अटक केली. सदर आरोपीला 12 डिसेंबर 2022पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर केला आहे. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक श्री सुरेंद्र बेलखडे सर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Vikas Rathod sir, police constable Mohit Akashe sir तसेच पोलीस कॉन्स्टेबल जगत तेलगोटे सर यांनी केली.